आज आहे बैलपोळा. बैलाचा सन्मान करण्याचा दिवस, बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गावोगावी बैलपोळा साजरा केला जातो, शहरामध्येही साजरा केला जातो. आपल्या अंबाजोगाईमध्ये पिढ्यानं पिढ्या कष्टात आला बैल. शेतीसाठी बैल अतिशय महत्त्वाचा. बैल जर नसते शेती झाली असती का? आपले आजोबाचे आजोबा, त्यांचे पंजोबा, त्यांचे पंजोबा यांनी शेती कशी केली असती? सध्या शेती कुठं होते, कशानं होते? ट्रॅक्टरनं होते. पण आपले वाडवडील, आजोबा, पंजोबा या जुन्या पिढ्या यांनी जी शेती केली, जेव्हा शेतीचा शोध लागला तेव्हा सुरुवातीला घडलं असेल की माणसांनी नांगर चालवला असेल, बैलाच्या जागी माणसं राबले असतील. पुन्हा कळलं असेल की त्या प्राण्यांना आपण यांचा उपयोग करू शकतो, असंही घडलं असेल. जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आपण बैलांचा सन्मान केला पाहिजे. बैल आपण नाही विकले पाहिजे. कठाळ्या झाला, वयस्कर झाला, आता कामाचा नाही, विकार आहे त्याला खाटकाला. ही खाटकाची आपली वृत्ती जी आहे ती आपण सोडली पाहिजे. आपण माणसं आहोत, आपण शाकाहार केला पाहिजे, मांसाहार नाही. आणि आपल्या कृषी संस्कृतीमधील अतिशय महत्त्वाचा घटक तो म्हणजे बैल. त्या बैलाचा सन्मान केला पाहिजे, बैल पोळा साजरा केला पाहिजे आपण.